नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
जय महाराष्ट्र. आज आम्ही सांगोला येथे माननीय उपमुख्य उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना भेटण्यासाठी गेलो होतो. त्यांनी आम आमच्या म्हणजे उमेदवारांना आणि जे भावी नगराध्यक्ष आहेत त्यांना सुद्धा आम्ही घेऊन गेलतो. आम्ही त्यांना त्यांची भेट घेऊ घेतली. त्यांनी आम्हाला सांगितलं की एक दोन तीन दिवसात ते आता जतमध्ये येऊन आम्हाला शुभेच्छा देणार आहेत आणि आमच्याशी गाठभेट घेऊन जाणार आहेत. जय हिंद.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज आम्ही इथे सांगोला इथे गेलो होतो. तिथे आपले शिंदे साहेब म्हणजे आपल्या लाडक्या बहिणीचे लाडके भाऊ भेटले होते आणि त्यांनी आम्हाला सर्व उमेदवारांना पुढच्या वाटचालीसाठी आम्हाला एक ताकद म्हणून त्यांची भेट झाली आहे. आणि त्याच त्याचमुळे मी सर्व नागरिकांना सांगते की आमच्या पक्षाला म्हणजे आमच्या शिवसेना पक्षाला जास्तीत जास्त मत देऊन, आमच्या धनुष्यबाणाला जास्तीत जास्त मत देऊन आणि आमच्या हा विजय करा. धन्यवाद.
नमस्कार. आज सांगोला या ठिकाणी महाराष्ट्र राज्याचे माजी मुख्यमंत्री व आत्ताचे उपमुख्यमंत्री माननीय एकनाथजी शिंदे साहेब हे प्रचार सभेदरम्यान आले असता आज सांगली जिल्ह्यातील आमचे जिल्हाध्यक्ष, विधानसभा निवडणूक प्रमुख, तालुका प्रमुख, आमचे आत्ताचे नगराध्यक्ष पदाचे सलीमभाई गौंडी साहेब आणि आम्ही सर्व उमेदवार जे आता जतमध्ये शिवसेनेचं नवीन पॅनल झालेलं आहे ते सर्वजण जाऊन साहेबांची भेट घेतली. साहेबांनी आम्हाला शुभेच्छा दिल्या आणि जतला एक मोठी सभा लावण्याचं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलं. याचं कारणच आहे जे महिलांच्या मान सन्मानासाठी मुलींच्या लाडकी बहीण असेल, त्यांचं महाविद्यालयीन शिक्षण असेल, अगदी सगळ्या सुविधा त्यांच्या एस टीमध्ये मोफत तिकीट असेल, अगदी या सर्व सुविधा जत शहरात जो अगोदर हजारो एक पाच कोटी निधी सुद्धा आला नव्हता, पण आता जो हजारो कोटींनी निधी दिला आहे तो सेनेच्या सर्व मंत्र्यांमार्फत आलेला आहे. आज जतची परिस्थिती पाहता सर्व सेनेच्या मंत्र्यांनी अगदी नगरविकास खात्यातून एकनाथजी शिंदे साहेबांनी नळ नळ योजना असेल, नगर परिषद इमारत असेल, अगदी आर टी ओ ऑफिस असेल, एम I D C असेल, जी काय कामं जे आत्ताचे पक्ष मी केली मी केली असं सांगत सर्वत्र निवडणुका जिंकत आलेत आणि सेनेच्या एकाही उमेदवाराला किंवा एकही उमेदवाराला संधी न देता त्यांचा अवमान केला जात होता, ही गोष्ट त्यांच्या लक्षात आली आणि त्यांनी एक स्वतंत्र पॅनेल जतमध्ये लावलं आणि आम्हाला सर्वांना त्यांनी आज आशीर्वाद देऊन तुम्ही ताकदीने लढा व येणाऱ्या पुढील काळात जास्तीत जास्त निधी देऊन जत तालुक्याचा चेहरा मोहरा बदलल्याशिवाय राहणार नाही असं आश्वासन देऊन आम्हाला ताकदीने प्रचार करा, आमचे आशीर्वाद तुमच्या पाठीशी राहतील असं आश्वस्त केलं. एवढं सांगून आम्ही त्यांचे आशीर्वाद घेऊन आलेलो आहे आणि त्यांची लवकरच सेनेच्या सर्वच मंत्र्यांची जतला उपस्थिती लाभणार आहे, त्यांचं मार्गदर्शन लाभणार आहे आणि सर्व जत शहरातील सुज्ञ मतदार बंधू भगिनींनी येणाऱ्या काळात नवे पर्व, नव्या विचारांच्या, नव्या ताकदीच्या, नवे ज्यांच्याकडे प्रमुख खाती आहेत अशा सर्व मंत्रीगणांच्या धनुष्यबाण या चिन्हाला म्हणजेच एकनाथजी शिंदे साहेबांच्या शिवसेनेला धनुष्यबाण या चिन्हावर सर्व पॅनलला पॅनल टू पॅनल निवडून द्यावं आणि जत शहराचा विकास काय असतो ते येणाऱ्या पुढील काळात त्यांनी दाखवून देतो असं आम्हाला आश्वस्त केलं.
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.